मित्र हो, हा बाबरेकर नगरच्या पाठीमागील हा भूमी पार्ककडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्याची झालेली दारुण अवस्था आपल्या विभागातील वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता विकास पायाळ या मित्राने बिल्डरशी वार्ता करून या झालेल्या खड्ड्यामध्ये मातीचा भराव टाकण्याकरता सूचना केली आणि बिल्डरने सुद्धा त्याच पद्धतीने त्याच्या या सूचनेची अंमलबजावणी म्हणून एक मातीचा डंपरसुद्धा इथे खाली केलेला आहे. कोणीतरी हा डंपर खाली करून आपल्या स्वमेहनतीने हा विकास पायाळ बिल्डरने तर माती टाकून दिली, पण आता ती लेवल कोण करणार हा प्रश्न या कार्यकर्त्याला पडल्यामुळे त्यांनी स्वतःच्या स्वमेहनतीने कुणाचीही मदत न घेता आपणच काहीतरी करावं या उद्देशाने त्याने बिल्डरने टाकलेला हा मातीचा डंपर तो या खड्ड्यामध्ये लेवल करण्याचा आपल्या कसोशीने मेहनतीने प्रयत्न करून एक सामाजिक ध्येय आणि समाजाची जाणीव म्हणून स्वप्रयत्नाने तो हे काम करत आहे. आणि म्हणूनच मित्र हो, विकासजी पायाळ हा कार्यकर्ता खऱ्या अर्थाने कौतुकास्पद आहे आणि म्हणून या कार्यकर्त्याला आपण सर्वांनी वेळोवेळी सहकार्य करून त्याच पद्धतीने त्याच्या कार्याची दखल घेऊन त्याला मदत करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. नमो बुद्धाय, जय भीम.